आडवा तेडवा पाऊस येऊन राहिला. अरे बापरे.
म्हणते पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज म्हणते याला काहीतरी. दाखवतो बा पूर्ण तुम्हाला.
8383 आहे, क्रॉस कर बाबू, दे रे एक पेन. राहुल भाऊ घेऊन गेले फर्स्ट पूनम.
हे याच्यातले 50 घेतो आणि हे 20 घेतो.
हा. पार्टी पार्टी झालं, ते आपल्याच खिशात ठेवून घे.
गाईज, गुड मॉर्निंग, जय महाराष्ट्र. आपल्या सर्वांचं आमच्या एक नवीन ब्लॉगमध्ये स्वागत आहे. गाईज, आता आपली तयारी झालेली आहे रिदतला स्कूल सोडून देण्याची आणि जिमला जायची. जिमवरून आल्यानंतर तुमच्याशी भेटतो मग. मस्तपैकी आंघोळ वगैरे झाली. आजचा आहे डे 2 आणि आहे कलर रेड, म्हणून रेड शर्ट घातला. आता प्रत्येक दिवशी होणार तर नाही, बघू आता जितके शर्ट असेल तितके काढून टाकू आपण कलर कलरचे. चला, जोक्स अपार्ट गाईज, आरतीची आता आपली टाइम झालेला आहे, सकाळची आरती, तयारी पण झाली आहे ना, आता आरती करू.
रत्न खचित कडा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशर, हिरे जडित मुकुट शोभतो. गाईज, रितार्थ आला स्कूल वरून, मस्त पैकी मजा आहे. आबूने काय घेऊन दिलं?
गाईज, काय पाऊस येऊन राहिला, सोबत वारादून पण आहे, आडवा तेडवा पाऊस येऊन राहिला. अरे बापरे, हवा बघा किती जोराने चालू आहे. आणि आमच्या वरतून टेरेसवरून नाही का, इकडे टेरेसच्या गेट पासून पाणी नाही येत आहे वाटते ना, असा ह्या साईडचा आहे, ह्या साईडचा पाऊस आहे म्हणून त्या टेरेसच्या दरवाजातून पाणी येऊन राहिलंय बघा, इथून पाणी येत आहे. गरबा गेलाय वाया, बाहेर जो ग्राउंडवर गरबा वगैरे आहे ना, दांडिया गरबा, आजचे गेले कामातून. संध्याकाळची आरती झाली आणि या रूम मध्ये आरती करताना आम्हाला एवढी गरमी होते ना, सगळे घामाची करून जाते पूर्ण.
गाईस,
आत्ताच घाम इतका आला होता, आता पुसून घेतला. म्हणत आहे
ते माझ्या दोस्त नाही का एक त्यांनी नाही का एक कॅक्टसचं बनवलं होतं.
फ्रेंडनी
ते काही आर्ट अँड क्राफ्टच्या बुक मध्ये आहे ते कॅक्टसचं.
कॅक्टस,
तर त्याचं का सामान तर टीचर आणायचं आहे.
कॅक्टस हा आणायचा आहे. टीचरनी मागवलं का?
हो, टीचरला आपण दिलं तर टीचर आपल्याला लाड प्यार करते.
हो का?
मस्त. हो.
हो का? टीचरला म्हणजे रिश्वत द्यायची प्यार करायसाठी हो म्हणते.
हो. हो. ते ना मला.
हा. म्हटलं कुठे गेले का दोघंही, म्हटलं दुकानात फिरायला गिरायला गेले का काय का, म्हटलं देवा गिवा पाहिले, काय सांगता येते आहे का नाही?
हो का? घरचं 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 तर आता ए, तुला फोन आला होता ना अमृता? मोबाईल वाजला होता तुझा. मग गाईज, आता हा ब्लॉग आपण आता करू उद्या continue. Guys, good morning, day 2. आणि गाईज, आता नाही का मी एकदम नाही का अशी काय म्हणणार त्याला, मी ऍक्टिव्हिटी पाहिली, ते पाहून तुम्ही घाबरून जाल. थांबा दाखवतो. गाईज, का झालं याला? भूत आला भूत गाईज. माहित नाही, मी तिथे ठेवता तो तिकडेच चालला, म्हणजे इथे ठेवलं तिथे ऑटोमॅटिकली तिकडे तिकडे सरकून राहिलेला. ही ऍक्टिव्हिटी कोणती ऍक्टिव्हिटी म्हणते? पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटीज म्हणते याला काहीतरी. दाखवतो बा पुन्हा तुम्हाला. है इथून ते तिथपर्यंत जाते आणि मग ते पडून जाते गाईज. काहीतरी विषय आहे बाबा. भूत कसं असेल पण हे भूत तर नाही बाबा. आता घरच्यांनाही दाखवतो मी. म्हणजे मी ऑब्झर्व केलं, सगळे ऑब्झर्व करते का बघू आता. मग गाईज, ते काही पॅरानॉर्मल ऍक्टिव्हिटी नव्हती, काही असं काही नव्हतं, भूत वगैरे नव्हतं. It just joke, prank होता तो तुमच्यासोबत. ऍक्च्युली पंखा होता ना, ते हलकं होऊन गेलं होतं पंख्यामुळे, ते नाही का थोडेसे चोकोज होते त्याच्यात, ते चोकोसचं पॅकेट होतं, म्हणून ते हळूहळू हळू समोर चाललं होतं हवेमुळे नाही का. मग असंच काहीतरी मजाक करावं म्हटलं. तर आईलाही दाखवलं मी. आई काय म्हणते, का हो म्हणते, ते कसं काय गेलं? मग स्वतःच काय म्हणते की नाही म्हणते, ते हवेनं गेलं म्हणते. <laughs> आईनं ओळखलं बराबर. गाईज, आता आपण बसलो आहे बाईकवर आणि चाललो आहे रिदातला घ्यायला, आणि टाइम पण झाला आहे तसा त्याचा घ्यायला जायचा. आणि आता आपण जे मोटो ब्लॉगिंग सेटअप घेतला इतका सारा, त्याचा यूज झाला पाहिजे का नाही गाईज, म्हणून आता आपण मोटो ब्लॉगिंग पण थोडंफार थोडंफार करूया, ट्राय करूया. ह्या जो माउंट घेतलेला आहे त्याचं युटिलायझेशन कसं झालं पाहिजे बघूया. आता हे ट्रायल करून राहिलो, एक ट्रायल केला होता मी, थोडंसं ब्लॉगमध्ये दाखवलं होतं एका रात्रीचं, तर आज पण बघतो थोडं करून जमते का नाही. तर गाईज चला मग आता अशा प्रकारे आता आपल्याला, तुम्हाला, म्हणजे आम्हाला नाही तुम्हाला दिसून राहिलेलं आहे की आपला मोठं ब्लॉगिंगचा सेटअप कसा काम करता येतं. काय म्हणते? हो, अरे लोकही विचारून राहिले मोबाईल लावून व्हिडिओ काढताय का. तर आपण निघालो आहे रिदातला घ्यायला. एवढा मोठा पोपट झाला ना, आम्ही मस्त मोटो ब्लॉगिंग साठी नाही का स्कूलमधून निघालो रिदाच्या ह्याच्यात, मस्त आपल्या माउंटवर मोबाईल ठेवला, मोबाईल माउंटवर बाईकच्या मस्त व्हिडिओ निघत होता आपला. तर तेवढं मोबाईल स्विच ऑफ झाला आणि पाऊस पण लागला. बरं झालं पाऊस लागला, तर म्हणजे मोबाईल स्विच ऑफ झाला, पाऊस लागला, आम्ही मोबाईल पटकन खिशात ठेवून दिला. होणार इथं है ना, पाऊस लागला ना खूप जोर आहे ना, थोडं थोडं ओली झालो आम्ही, इतकं नाही पण थोडं थोडं ना. Thank God घरी लवकर पोहोचलो.
एकदम जोराने मुसळधार पाऊस चालू आहे बाहेर. तुम्हाला आत्ताच दाखवलं, हवा पण खूप जोराने चालू आहे. ते जे संध्याकाळी दांडिया गरबा होते, ते ग्राउंड ओले होते, तर खेळणारे कसे खेळणार माहिती नाही आता. पावसानं तर काहीतरीच कमालच करून टाकली. दुपारी रिदातला स्कूलमधून घेऊन आलो, पाऊस आला. आता अमृताला ऑफिसमधून घेऊन आलो, पाऊस आला. काय बोलणार. आपल्या मंडळातली ही आहे देवी आणि आज आहे तंबोला. पोरबा कसे बसले आहे तंबोला खेळासाठी. आपण पण तिकीट घेतली आहे, बघू काय होते तर. अरे भाऊ, चांगला नंबर काढ ना आमचा असन तो.
Next lucky number
हा,
असं नाही करायचं, फक्त क्रॉस.
8
नेक्स्ट लकी नंबर आहे का आपला पाय? हा, सांग.
8 3 83
8383 आहे. क्रॉस कर बाबू, दे रे एक पेन इकडे.
83.
भेटला भेटला, आम्हाला एक आला, आम्हाला एक आला.
Next lucky number, next lucky number 60 60, हा 60 60 60 60, हा.
काय रे बॉय?
आहे का? एक नाही आहे का आपल्या? 60 नाही आहे. पैसे आले के?
कोण आहे, कोण?
कोण आहे? कॅन्सल आहे. कोण आहे, कोण आहे? मंगे. अच्छा, मंगे डोयचे सुपुत्र.
नंबर कोणता रो आहे?
वा वा. म्हणून फर्स्ट रो, फर्स्ट रो झालाय.
काय रे बाबा? 1 3.
सेकंड रो, बढिया बढिया.
First row, first second.
second row पण झाला. आता थर्ड रो.
नाही ना, 16 आली बेटा.
थर्ड रो कोणाला भेटला?
दे ते बरोबर.
थर्ड रो कोण आहे?
कोणते बेटा त्यांना?
कोण आहे?
पारुल, पारुल.
बारू. थर्ड रो पण गेला. आता काय राहिलं?
First, first, second, third.
First house, first full house.
Second full house. चलो, फुल हाऊस कम्प्लीट. राहुल भाऊ घेऊन गेले फर्स्ट फुल हाऊस.
हे याच्यातले 50 घेतो आणि हे 20 घेतो. हा, झालं घ्या.
आता एक आखरी राहिलाय, आखरी आखरी आखरी.
हा, नेक्स्ट लकी नंबर.
पैसे पार्टी पार्टी झालं, ते आपल्याच खिशात ठेवून घे. झालंय, दोन्ही फुल हाऊस खतम. आम्हाला एक पण नाही लागला रे बाबा. आणि आम्ही तंबोला खेळलो आणि हारलो, आम्हाला एक पण नाही भेटला. मला माहित आहे, माझ्या तिकीटमध्ये कधीच मला भेटत नाही. चला, आता आम्ही घराकडे निघालो. रिदात पहिले समोर आहे. ए रिदात, पडशील ना.
अशा प्रकारे आमचा ब्लॉग आता इथे एंड होते 2 दिवसावाला. आणि आता आखरी आखरीमध्ये तुम्ही बघितलं किती छान आमच्या देवीमध्ये तंबोला झाला आणि आम्हाला इतकं सारं प्राइस काहीच नाही भेटलं, है ना रिदान?
मला पाहिजे.
बघा असं झालं. चला मग गाईज, आता आपला ब्लॉग इथंच आपण एंड करूया. इथपर्यंत तुम्ही ब्लॉग बघितला त्यासाठी thank you. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. भेटूया आता तुमच्यासोबत नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा.
हे राजे महाराष्ट्र बाय.
जय महाराष्ट्र.